मस्त साबुदाण्याचे छोटे छोटे बॉल रेडी आहे. माझ्या तोंडाला पाणी सुटले. तर ना मी एक चार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy तर सगळ्यांना टायटल समजलं असेल आज मम्मी काय चटपटीत बनवणार आहे.
recipe. तर म्हटलं चला आता तिकडे दिल्लीला खूप पाऊस झाला, आमच्या जळगाव साईडला पण खूप पाऊस झाला, तर काहीतरी थंडीच्या योगाने काहीतरी म्हटलं गरम गरम बनवू आपण. तर मी आज तुमच्यासाठी मेथीचे आणि साबुदाण्याचे असे क्रिस्पी आपले वडे बनवून दाखवणार आहे, गोल आपले मंचुरियन सारखे. तर चला मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. एक वाटी मी हा साबुदाणा रात्रीच भिजत टाकलेला होता, मस्तपैकी मुरलेला आहे तो. एक बटाटा उकडून ठेवलेला आहे. त्याच्यासाठी लागणार हिरवी मिरची कट केली, कांदा कट केला. ही मेथी आहे, ही खास मेथी याच्यासाठी दाखवली का ही मेथीचे बनवायची आपल्याला.
हो, कोथिंबीर.
वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि अद्रक लसूणची पेस्ट ही थोडीशी, आणि त्याला चिली फ्लेक्स वरतून कलर येण्यासाठी हे टाकायचं.
तर तुम्हाला वाटत असेल साबुदाणा म्हटलं म्हणजे आपले उपवासाचे प्रकार असतात, तर उपवासाचे प्रकार नाहीये. तर मम्मी असं चटपटीत असा छान खूप म्हणजे एकदम छान लागणारा हा पदार्थ खाऊ घालणार आहे. आणि असे छोटे छोटे बॉल्स असतात, मस्त खाऊ आता आम्ही आज. तर आज मम्मी तेच आम्हाला नाश्त्याला करणार आहे.
तर बघा हे जो उकडलेला बटाटा होता तो आपल्याला असा कुस्करून टाकायचा आहे.
तर तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर तुम्ही साबुदाणा जास्त भिजत टाकू शकता ना मम्मी?
हो, हे कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे हे मेथी मेथी मला काही दिसत नाही कधी कधी.
नाही, मेथी. हां, <laughs>
आणि हा आपला कांदा आहे, मस्त बारीक असा लाल कापलेला आहे, बारीक लांब.
आणि लांबच कापायचं आपल्याला
हो,
सगळं घे.
आणि ही आलं लसूणची पेस्ट आहे थोडीशी, याने थोडी टेस्ट येते. ही थोडीशी हिरवी मिरची घेते मी, थोडी लाल चिली फ्लेक्स घेते कारण कलर येण्यासाठी त्याला. हे खोल बरं, चिली फ्लेक्स टाकली निशानी. आणि थोडीशी मी हिरवी मिरची कट केली आहे, फिक्की मिरची आहे. आणि हे कोथिंबीर टाकलेली आहे, कोथिंबीर छान स्वाद येईल याला.
वरतून कोथिंबीर.
आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे.
एकदम इझी आहे आणि असं काही अवघड नाही साहित्य.
आणि छान आहे. आणि नवीन काहीतरी आपल्याला खायला मिळालं पाहिजे तर काहीतरी.
टाक अजून. आता व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ.
आता आपल्याला हे एकदम मस्त मिक्स करायचे असं. कढईमध्ये आम्ही तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आजी दादा पवार वारल्यामुळे आमचं मार्केट बंद होतं, कारण रात्री बारा वाजेपर्यंतच आमचं मार्केट चालू होतं. बाराच्या नंतर आमचे सगळे गेट वगैरे त्यांनी सगळे बंद केलेले होते. त्याच्यामुळे मग आम्ही रात्री लवकर आली, मला झोपच येत नव्हती. रात नाईटची सवय झाली मला, रात्री झोपच आली नाही.
आणि खरंच खूप वाईट वाटलं त्यांचं एवढं असं निधन झालं आणि ते पण एकदमच अशा पद्धतीचं, हां, एकदम वेगळंच झालं.
हम्म, अचानक झालं.
अशा अशा पद्धतीने वाईट वाटलं त्या गोष्टीचं खूप.
तर बघा अशा प्रकारे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे.
आपल्याला हे दहा मिनिटं ठेवायचं आहे.
हो, आणि नंतर आपण याचे बॉल बनवून मग तळून घेऊया.
A few moments later.
इकडे कढाई ठेवलेली आहे, त्यात तेल टाकलेलं आहे. तर आता मम्मी ना जे आपलं आपण हे मिश्रण जे भिजवून ठेवलं होतं,
त्याचे मी बॉल बनवते आता.
हां तर मम्मी किती किती छान मम्मी करून घेते मस्त बॉल
तेल गरम होते कढाईमध्ये, तोपर्यंत म्हटलं चला छोटे छोटे मस्तपैकी, म्हणजे मध्ये कच्चे पण नाही राहते.
नाजूकशे.
हो, असे छानपैकी मस्त गोल.
म्हणजे तुम्ही करून रेडी करू शकता, लगेच तळू पण शकता, नाही तर मग एक एक आपलं तळून.
मग एक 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 टाकण्यापेक्षा दोन चार म्हटलं, तोपर्यंत तेल टाकते तोपर्यंत करून ठेव.
तर हे बघा अशा पद्धतीने बॉल करून घ्यायचे.
खायला खूप छान लागते हे नवीन काहीतरी.
हम्म.
मेथीची भाजी टाकून आणि कांदा वगैरे टाकून त्याने खूप छान लागतात.
बघितलं कसं मम्मीच्या हातामध्ये चटपटीत मस्त खायला मिळतं.
हाय आपला जीव तोपर्यंत खा.
<laughs>
तेल झालं का गरम? तेल गरम झाले, आता तुमच्या समोरच मी टाकते.
सपट नको. आपल्याला आता हे टाकून घ्यायचे आणि तळायचे. कमी कर, दोन तीन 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 तळ मम्मी, ते छान असे एवढं एवढं. तर हे बघा आता मम्मी मस्त करून टाकते बॉल छोटे छोटे.
आणि एका वेळेस पाच सात पण बसू शकता. कढाई आपण छान मोठी कढाई आहे,
हो
करायला थोडा वेळ लागतो म्हणून मी आधी दोन तीन केले, कारण आकार यायला पाहिजे थोडासा गोल त्याला.
हम्म बस हे करेल मी वाटलं तर. तर जेव्हा तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल छान छोटे छोटे वडे, तर रात्री साबुदाणा भिजत टाका, म्हणजे आठवणीने.
सगळे पण नाश्त्याला खूप छान लागतो तो. अशी हिरवेगार दिसतं मस्त, असं वाटतं साबुदाण्याचेच वडे आहेत का काय.
हा <laughs>
दहा बारा पण हिच्यात मावू शकता, पण मी थोडेसेच केले, म्हणजे ते चांगले क्रिस्पी व्हायला पाहिजे.
आणि हा काय उपवासाचा प्रकार नाही म्हणून काय टेन्शन नाहीये. आणि छान असा सुगंध येतोय. मधनं व्यवस्थित झाले पाहिजे म्हणून मम्मीने बारीक गॅस ठेवलेला आहे. छान वाटतंय. माझ्या तर आताच तोंडाला पाणी आलेलं आहे, कारण की आपण असा वेगळा काही पदार्थ खातो ना तर आपल्याला असं वाटतं ना कधी खाऊ असं होऊन जातं. तर आता छान मा मम्मी झालंय का हे काढून घेऊ, बघून घे तू.
हो, क्रिस्पी झाले का बघ ना.
हां वाटतंय मला.
हे बघ, काढायचं ना.
हे झाले ते तर हो,
तर मम्मी म्हणते झाले, आता आपण हे काढून घेऊ.
एकदम छान झाले हे. ते आपण जास्त लाल झाले, थोडेसे हिरवट ठेवायला पाहिजे.
हम्म, जाऊ दे, आता मी करते ना.
हो
आता जे नेक्स्ट करायचे ना ते आता मी करते आणि परत दाखवते तुम्हाला नाही का, छोटे छोटे करते मी. मस्त साबुदाण्याचे छोटे छोटे बॉल रेडी आहे. माझ्या तोंडाला पाणी सुटले. तर ना मी एक खाल्ला पण अप्रतिम झालेला आहे. तर आता आपण मी हे आपल्या पेपरवर ठेवलेलं आहे. थोडंसं तेल असेल ना जरा ऑब्झर्व होऊन जातं. तर आता छान मम्मीला मी टेस्ट देणार आहे. मस्त झालेले.
थोडासा तर बघू आणतं बरं कसं क्रिस्पी झालेले.
तर मस्तपैकी साबुदाण्याचे बॉल किंवा वडे म्हणता येईल छान तयार आहे.
हो खूप छान झाले.
तर आता मम्मी टेस्ट घेऊन दाखवणार आहे आपल्याला.
तरी बघा किती मऊ आणि लुसलुशीत होतात ते बघा.
आहा, मम्मी सॉस सोबत खा ना,
हे सॉस आहे, मला सॉस आवडत नाही
पण एक खा.
त्याच्यामुळे मी खात नाही. बघा मऊ एकदम मस्त झालेली आहे, एकदम छान.
कसे वाटतंय मम्मी, काहीतरी वेगळं.
मी साबुदाणा सकाळी सहाला टाकलेला होता,
हम्म
थोडं कोमट पाण्यात टाकलं म्हणून लवकर शिजला,
हम्म
एकदम छान. बघा मी इतके सुंदरपैकी मेथीचे क्रिस्पी साबुदाणा वडा बनवलेले आहेत आणि ते तुम्ही नक्की ट्राय करा. थोडासा जरी साबुदाणा घेतला समजा, आपल्याला जास्त नाही बनवायचे, थोडं ट्राय करायचं, आपल्याला जर चांगलं लागतं नाही लागत थोडं ट्राय करायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे त्याचा.
साधी सोपी. हम्म
तर तुम्ही शंभर ग्रॅमच साबुदाणा टाका, त्यात एक बटाटा टाकू उकडून आणि थोडीशी कोथिंबीर टाका, थोडीशी मेथी टाका आणि सगळं मिश्रण एकत्र करून जे मी जेणेकरून एक कांदा, लाल बारीक मिरची, नाही तर मग आपलं हिरवी जरी असली तरी जरी बारीक कट करून टाकली तरी ती चांगली लागेल. तर अशा प्रकारे हे गोल असे बॉल बनवून आपल्याला तळायचे असतात. नक्की हा ट्राय करा तुम्ही.
आणि साधी आणि सोपी रेसिपी झटपट होणारी आहे,
आणि आणि साधी सोपी रेसिपी आणि पंधरा वीस मिनिटात होती ती, एकदम छान, खायला पण छान, गरम गरम.
एकदम मस्त आणि खूप भारी लागते. हम्म तुम्ही सॉस सोबत खाऊ शकता, आपली शेजवान चटणी पण छान लागेल ना मम्मी.
हो हो
हां, तर साधी आणि सोपी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye, take care.
bye.